एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. हिवरगाव पावसा टोल प्लाझा कामगारांनी काम बंद आंदोलन करत निर्वाणीचा इशारा दिलाय. जोपर्यंत कामावर रुजू करत नाही तोपर्यंत कंपनीला कुठल्याही प्रकारचं काम करू देणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. सात वर्ष काम करूनही सोळा जुलै रोजी नवीनच जबाबदारी घेतलेल्या Shankar Ramchandra earthmovers private limited या कंपनीनं हिवरगाव पावसा टोल प्लाझाच्या आपत्कालीन सेवा आणि रस्ता देखभाल दुरुस्ती कर्मचाऱ्यांना महिनाभरानंतरही कामावर न घेतल्यामुळं कर्मचाऱ्यांनी संतप्त होत काम बंद आंदोलन केलंय आणि जोपर्यंत त्या पदावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत कंपनीला कुठल्याही प्रकारचं काम करू देणार नाही असा पवित्रा हिवरगाव पावसा टोल प्लाझा कामगार वेलफेअर असोसिएशन या संघटनेच्या वतीनं घेतला गेलाय, अशी माहिती टोल प्लाझा कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप लबडे यांनी दिली आहे.
मी संदीप लबडे, टोल प्लाझा कामगार संघटनेचा मी अध्यक्ष आहे. आमची टोल प्लाझा संघटना ही दोन हजार अठरापासून टोल प्लाझावरती कामगारांचे हित जोपासण्याचं काम आपण करत आहोत. तर आप आपल्या याच्यामध्ये आत्ता सध्याला रस्ते आपत्कालीन विभागातील सात वर्षापासून जे कर्मचारी काम करत होते, याच्या अगोदर जे एम डी इन्फ्रा असेल, अजून अल्सामेक्स कंपनी असेल, या कंपनींनी यांनी सहा लोकांनी सात वर्ष काम केलं. सात वर्ष काम केल्यानंतर आता एस आर पी एल ही पुण्याची जी कंपनी आली, यांनी सोळा तारखेपासून सोळा सातपासून चार्ज हँडओव्हर करून घेतला आणि रस्ते आपत्कालीन विभागाला ह्या पद्धतीने सांगितलं गेलं की तुम्ही काम करा, मी दोन ते तीन दिवसामध्ये तुमची जॉईनिंग करू. या गोष्टीला करता करता यांना एक महिना निघून गेलेला आहे. तर सगळे जे कर्मचारी आहेत हे संगमनेर तालुक्यातील असून हे सगळे ज्या ज्या लोकांची ह्या रस्त्या याच्यामध्ये रस्त्याच्या कामामध्ये ज्यांचं क्षेत्र गेलेलं आहे हे लोक सर्व या ठिकाणी काम करत आहेत. त्यांना याच या कंपनीने एक महिन्यापासून कोणत्याही प्रकारचं कंपनीमध्ये जॉईन करून घेऊन नाही राहिले. तर आमचं एवढंच हे म्हणणं आहे की कंपनीने आम्हाला त्वरित त्वरित जा इथं जॉईन करून घ्यावा, नाहीतर यांना कंपनीला आम्ही कोणत्याही प्रकारचं काम या ठिकाणी करून देणार नाहीत.
दोन वेळा आमची मिटिंग झाली. त्यांच्यानंतर ते टायमिंग त्यांनी ठरवले की आता ते अवेलेबल नव्हते, तर उद्या संध्याकाळी पाच वाजता अवेलेबल आहे. त्यांना मी सांगितलं होतं की उद्या पण संध्याकाळी क्लिअर करू आपण, उद्या संध्याकाळी पाच वाजता आहे, आमच्या साहेब पण येणार आहेत, आमची एम डी वगैरे मिटिंग करतील, यांना पण बोलवतील तर क्लिअर होईल.
आणि आमच्या सगळ्या माणसाचा वापर केला जातो. त्याच्यानंतर कोणी अ, अर्थव्यवस्थेला लक्ष देत नाही. लक्ष ना दिल्यानंतर पुढची संग पुढचे सगळे संकल्पना आम्हाला सांभाळावं लागती आणि सांभाळल्यानंतर आम्ही काय करावं, आमचं काही आहे का त्या कंपनीमध्ये? आम्ही त्या कंपनीसाठी काम करतो आणि उद्या जर आम्हाला म्हणलं एखाद्या माणसाला काही अ, बाधा झाली किंवा काही प्रॉब्लेम झाला किंवा काही दुखापत झाली तर त्याला कोणी कंपनी जबाबदार आहे का? त्या गोष्टीला कोणी जबाबदार नाही.
जॉईनिंग न देता तुम्ही जॉईनिंग न देता म्हणताय, नुसतं म्हणताय काम करा.
आमचं जॉईनिंग आहे ना,
उद्या जर त्यांच्या जीवाला बरं वाईट झालं काम करताना वगैरे तर हा त्यांचा प्रश्न आहे.
आम्ही आम्ही त्यांना जॉईनिंग केला करा म्हणून सांगितलेलंच नाही.
खोटं बोलतात तुम्ही.
ॲक्च्युली त्या दिवशी सगळ्यांची मिटिंग घेऊन आपण फायनल करणार होतो. असं नाही की अजून त्यांच्याकडे ते आता ऑल
साहेब, पण तुम्ही गाडी कशी दिली आमच्याकडे? गाडी कशी काय दिली?
गाडी यांनी आमची काढून घेतली,
पेट्रोलिंग करतो आम्ही.
हँडओव्हर कसं काय दिलं तुम्ही? असं कसं काय?
साहेब ऐका,
असं
आमच्याकडनं पण
एक मिनिट एक
हँडओव्हर
गाडी पाडून घेतली तुम्ही.
एक मिनिट नाही नाही
हँडओव्हर नाही दिला आणि तशीच गाडी घेऊन गेली.
गाडी हँडओव्हर केली नाही, आमची काढून घेतली गाडी.
एक मिनिट, विषय असा आहे, एक मिनिट थांबा थांबा हो.
एक मिनिट मी सांग एक मिनिट मी सांगतो. नाही नाही एक मिनिट मी सांगतो साहेब, ऐका.
आमची गाडी तुम्ही फोटो आहेत, आम्ही एन एच
हो हो नाही नाही साहेब, हे बघा, सोळा तारखेला सोळा तारखेला ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही आमच्याकडे आले त्या दिवशी आम्ही आमच्याकडे किती कर्मचारी काम करता, कोण कोणत्या हुद्द्यावर काम करतं, कोणाला किती पगार आहे याची पहिले तुम्हाला लिस्ट दिली.
आमच्याकडं मीटिंगमध्ये ठरलं होतं. हां,
त्यानंतर तुम्ही आम्हाला असं सांगितलं का तुमची दोन चार दोन ते चार दिवसात तुमच्याशी परत मिटिंग होईल, या कर्मचाऱ्यांना आपण कामावरती घेणारच आहे, याच्या व्यतिरिक्त आपण कोणाला कामावर घेणार नाही, असंच बोलून झालं बरोबर ऑफिसमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही वाजता तुमची पेट्रोलिंग गाडी हँडओव्हरसाठी आमच्याकडे पाठवली, गाडी आमच्या ताब्यात दिली, मग आम्ही काम करतोय गेल्या एक महिन्यापासून. साहेब ऐका, गेल्या एक महिन्यापासून आमचे कर्मचारी काम करताय आणि तुम्ही आता बाईट जाताना असं सांगताय का आम्ही कामावर रुजूच नाही करून घेतलं. मग गेल्या एक महिन्याचं आमचं जे काम चाललंय याला जबाबदार कोण? या माणसाने मग बोगस काम केलं का? एवढे ऍक्सिडेंट झाले, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, अटेंड केला, याचा
आम्ही.
याचा एन एच ला रिपोर्ट आहे ना.
याचा एन एच आयला रिपोर्ट आहे, हा प्रत्येक गोष्टीचा फोटो आहे, एन एच आयला सगळी रिपोर्टिंग तुम्ही करता साहेब. आणि आता जर तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना जर त्या कामावरती रुजू करून घेण्यासाठी जर असं बोलत असाल तर हे बरोबर नाही. जोपर्यंत आमचे कर्मचारी सगळे कामावर तुम्ही रुजू करून घेत नाही, त्यांना आहे त्या हुद्द्यावर काम देत नाही, त्यांना आहे ती सॅलरी वाढ करून देत नाही इन्क्रीमेंटचं, तोपर्यंत तुमच्या कुठल्याही प्रकारच्या कामाला आम्ही सुरुवात करू देणार नाही. तोपर्यंत हे काम आहे असंच बंद राहील.
आहे त्या उद्यावर सगळी पेट्रोलिंग टीम काम करत होती, गाडी दिली होती, अवेलेबल होतं, सगळं होतं. वीस वीस बावीस बावीस तेवीस तेवीस गाड्यांचा खड्ड्यामध्ये ॲक्सिडेंट झाला तरी रविवारपासून, रविवार सोमवार मंगळवार, आज बुधवार आहे, रविवार सोमवार मंगळवार यांनी तीन ऑपरेटरनी आमचे बोलून घेतले आणि एवढा मोठा प्लॅन्ट उभा करून घेताना जर आमच्या माणसांचं काही नुकसान झालं त्याची हमी कोण घेणार? आम्हाला याचं पण उत्तर पाहिजे.
टोल प्लाझा कामगार संघटनेचा, टोल प्लाझा कामगार संघटनेचा.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
टोल प्लाझा कामगार वेलफेअर असोसिएशन या संघटनेच्या माध्यमातून कंपनीला दोनदा निवेदन दिलं गेलंय. त्यात कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करून कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये पंचवीस टक्के वाढ करावी, पी एफ, मेडिक्लेम, वर्षातील सरकारी सुट्ट्या, अपघाती विमा, मासिक पगार वेळेवर करणं, दिवाळी बोनस, प्रत्येक वर्षी पगारवाढ करणं आदी मागण्या निवेदनातून केल्या गेल्यात. वेळोवेळी मागण्या करूनही कंपनी चालढकल करत असल्यामुळं कामगारांनी प्लांटवर जात संपूर्ण प्लांट बंद केलाय. याआधी दोन मीटिंग झाल्यात, पुन्हा उद्या संध्याकाळी मीटिंग होणार आहे, अशी माहिती कंपनीच्या व्यवस्थापकांच्या वतीनं दिली गेली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.